मी यांचे व्हिडिओ काल बघितले दोन दिवसापासून, इतकी एक्साइट झाली यांचे व्हिडिओ बघून आणि आज त्यांना वारीमध्ये बघितलं, एकदम इतकी आनंदी झाली त्यांना बघून.
वेळ आहे सकाळचे पाच वाजून बारा मिनिटे. त्याच जागेवर आहे मी. तीन चार वाजता सगळी माणसं निघून जातात. माऊलींचा रथ सज्ज झालेला आहे निघण्यासाठी इथून नातेपुतेच्या दिशेने आणि माऊलींच्या पादुका अजून येणार आहेत बरड गावातून. खांदेकरी बघा, खांदेकरी त्यातले पुढचे हे दैनंदिन हे ग्रामस्थ असतात वाटतं, त्यांना मान प्रत्येक गावातल्या लोकांना. किती पण गर्दी असू द्या, कोणच मागे हटत नाही, कोणीही घुसतं पण दर्शन घेतच. हा, डोकं टेकवणं लय अवघड आहे बरं का, खूप कमी लोकांना डोकं टेकवायला मिळतं पादुकांवर. नमस्कार मंडळी, अतिशय आनंदाने पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. हा हा माणूस काय लिहितोय? अभ्यास करतोय काय? काय आहे? आळंदी ते पंढरपूर पाय भोजन. अच्छा, हे मोफत जिथे जिथे अन्नदान होणार आहे ना त्या ठिकाणांची नावं आहेत आणि त्यामुळे ते लिहून घेत आहेत कुठं कुठं अन्नदान आहे. Oh my god, nice. Alandi ते पंढरपूर पायी वारी दिवस बारावा, वर्ष चौथे आणि आज आपण जातोय माऊलींसोबत बरडहून नातेपुतेला. चलो. पालखी तळापासून अर्धा तास पुढे चालल्यावर हे हॉटेल राजवाडा आलं. इथे ही छोटीशी मोरी होती आणि त्या मोरीमध्ये आपण सर्व विधी उरकलेले आहेत. <laughs> हे हॉटेल मार्केटिंग नाही, पण इथंच हीच जागा होती. तिथे मला बऱ्याच वेळापासून आंघोळीला काही सापडत नव्हतं आणि हे नेमकं राजवाडा सापडला. राजवाड्यात आंघोळ केलेली आहे आज मस्त. लोक अजून पण झोपले थंड हवेच्या ठिकाणी, काही दात घासतायत, दिसतायत का? <laughs> काही कपडे वाळवतायत, <laughs> काही ब्लॉक करतायत. <laughs> असं कसं काय शक्य झालं मला कळतच नाहीये. पहिल्यांदा बरडला मला काहीच त्रास झाला नाहीये. दरवर्षी बरडला जातो, बरडला. या वर्षी व्यवस्थित जागा, म्हणजे उघड्यावरच अर्थातच, पण व्यवस्थित जागा मिळाली. खायचं प्यायचं पण पुढे पाठी झालं, चार्जिंगचं झालं. म्हणजे जिथं मी झोपलो होतो बाजूलाच एक पोरगा आला, दादा दादा तुला ओळखतो, दादा दादा, व्हिडिओ आपलाच माणूस होता आळंदीमधला. तो बोललो, दादा तुझी चार्जिंग मी करून देणार. पण ठीक आहे बोललो. मी साडे अकरा वाजता त्याकडे गेलो, बस जय जय चार्जिंग करून चाल. मग <laughs> अर्धा तास पाऊण तास चार्जिंग केली, काम झालं. म्हणजे बरडने ह्यावेळेस मला एवढा प्रतिसाद दिलेला आहे, म्हणजे एक असं वाटत नाही की तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल निगेटिव्ह बोलला तर त्यातलं पॉझिटिव्हिटी पण बाहेर येऊ शकते, असं वाटत नाही का? असं असेल का? काय वाटतं विज्ञानाचा काय? <laughs>
काल पहिल्यांदा तुमचा व्हिडिओ बघितला आणि आम्ही मंत्रमुग्ध झालो. पंधरा मिनिटाचा व्हिडिओ होता, परंतु आम्हाला निघ गाडीला बसण्याकरता आम्हाला निघायचं होतं, पण तुमचा तो तुमची ते कॉमेडी, तुमची जे ॲक्शन्स हे ते बघून फार प्रसन्न वाटलं या वारीमध्ये येऊन आणि तुम्हाला देखील भेटून.
मी यांचे व्हिडिओ काल बघितले दोन दिवसापासून, इतकी एक्साइट झाली यांचे व्हिडिओ बघून आणि आज त्यांना वारीमध्ये बघितलं, एकदम इतकी आनंदी झाली त्यांना बघून. आणि खरोखर इतके सुंदर यांचे व्हिडिओ आहेत आणि त्यांची ॲक्टिंग अफलातून आहे.
ह्या दोघांच्या दोघांनी एवढं तुम्हाला म्हणजे हे केलं की मला असं वाटलं की तुम्हाला भेटावं असं, आणि बाय लक तुम्ही आमच्या समोर आलात. Thank you so much.
आणि भेटून खरंच खूप छान वाटलं, आनंद वाटला की वारीमध्ये आपल्या मराठी माणसांचं जे अस्मिता आहे ते आपण आपण जपतोय. रामकृष्ण हरी.
सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि मी एका मस्त शेतामध्ये बसलेलो आहे बोलण्यासाठी. फक्त असं वाटतं की आता मी जागा आहे जरा. म्हणजे सकाळी जेव्हा झोपेतून उठतो तेव्हा आळस असतो, जायची घाई असते. दुपारी जेव्हा बसतो तेव्हा थकून बसलेला असतो. रात्री जेव्हा झोपतो तेव्हा थकून झोपलेला असतो. आता कसं मी पूर्ण असं जागृत अवस्थेत आहे, म्हणजे डोळे उघडे आहेत, कानांना स्पष्ट ऐकू येतंय, डोळ्यांना स्पष्ट दिसतंय, श्वास आत जातोय हे जाणवतंय, शब्द कुठून येतायत, कसे येतायत, कसे जीभ दात हलतायत हे जाणवतंय, केसांमध्ये डोक्यांमध्ये रक्तप्रवाह जाणवतोय. असं पूर्ण जाणीव येत आहे मी आता, म्हणजे पूर्ण जागृत अवस्थेत आहे असं म्हणायला हरकत नाहीये. त्याच्यामुळे म्हटलं जरा मोकळ्या जागेत शांतपणे बसून व्हिडिओ बनवूया. आणि अशी अवस्था तुम्हाला नको, जास्त प्रवचन होईल का? <laughs> आणि आता काय झालं, जरा पाणी पण पिलं, थोडंसं खाल्लं पण आहे. आणि खाल्लं म्हणजे काय, तेच आपलं राष्ट्रीय खाद्य माझं वडा. काय मिळत नाही अहो, काय सांगू, वडापावच खाल्लेत. <laughs> आणि हे आहे संत साधुबुवा मंदिर, मौजे राजुरी साधुबुवाचा ओढा. इथे असतो माऊलींचा आजचा सकाळचा पहिला विसावा. आणि माऊली पुढे गेलेले आहे त्याची मला खात्री आहे, म्हणून आपण पण गप चलावा. ऑलमोस्ट सगळ्याच दिंड्या वारकरी माणसं बसलेली आहेत, आराम करतायत. का बरं? कारण माऊली पण कुठेतरी आराम करत असतील ना. How stupid you guys are. छी.
उन्हाने आपला खेळ खेळायला सुरुवात केलेली आहे. मध्ये ऊन मध्ये सावली. हा माऊली, रात्रीस खेळ चाले हा ऊन सावल्याचा, संपेल ना कधीही हा खेळ सावल्याचा. <laughs> हा खेळ. आय ग, कंबर दुखायला लागली कंबर. आणि दुपारी अकरा वाजता माऊलींची पालखी कारुंडे या ग्रामपंचायतीच्या ठिकाणी पोहोचलेली आहे विसाव्यासाठी. आता जे तुम्ही बघितले ते होते माझे परममित्र दिंडी क्रमांक पंच्याहत्तरचे चोपदार पिराजी गवळी. ते मला आता काय भेटल्यापासून त्यांचा एक पण व्हिडिओ घेतला नव्हता. सहज पुल चुकून पुलावर चढलो आणि खाली वाकून बघितलं दिंडी क्रमांक पंच्याहत्तर चालली होती. त्यांना हाक मारली, बोललो भाऊ, बोललो माऊली दाखवा तुमची कला माऊली. आणि माऊलींनी कला दाखवलेली आहे, अविस्मरणीय, अनाकलनीय, अविश्वसनीय, अवर्णनीय अशी कला आहे माऊलींकडे आमच्या दिंडी क्रमांक पंच्याहत्तरचे चोपदार. काय असेल तर त्यांचं ना त्याला त्यांचं काय काय तुम्हाला दाखवतो मी. लय टॅलेंट टॅलेंटेड माणूस आहे, टॅलेंटेड माझ्याही पेक्षा. येस, हम्म पिराजी गवळी दिंडी क्रमांक पंच्याहत्तरचे चोपदार, संपर्क करा. काय भारी कला दाखवायची असेल, एक नंबर माणूस आहे यार, एक नंबर. आणि पहिल्या वर्षीपासून आम्ही मित्र आहेत. काय माहिती का, मला अचानक मैत्रीचा असं बंधुतुल्य मैत्रीचा भाव त्यांच्यासाठी माझ्या मनामध्ये येतो. <laughs> हा साडेतीन वाजलेले आहेत आणि आता पोहोचलो इथं नातेपुते तीन, माळशिरस एकवीस, सोलापूर एकशे चव्वेचाळीस. साडेतीन वाजले, तीन वाजून सदोतीस मिनिटे, सदोतीस. अरे बापरे, कसला रस्ता झालाय हा. रस्ता झालाय, रस्त्याच्या मध्ये रस्ता झालाय, पलीकडे रस्ता झालाय. केवढा मोठा रस्ता आहे हा. काय आहे? वेगळा विषय आहे, मोठा विषय, मोठा रस्ता आहे हे. हे बघा, इथं माऊलींची पालखी होती आणि हा रस्ता जातो शिखर शिंगणापूरला. हा बरोबर. आणि हा रस्ता माळशिरस. हा आवाज यार. माऊलींचा इथला विसावा झालेला आहे. रथामागे पंचेचाळीस म्हणजे जस्ट माऊली गेलेला आहे तिथून. माऊलींचा विसावा असतो हा आजचा, शेवटून दुसरा. आता डायरेक्ट अरे परत समोरच आहे. चला चला, दिसला का? दिसला?
उशीर केला, किती पण आराम केला तरी माऊली भेटतात रे, माऊली आपलेच आहेत. नातेपुतेची वेस ओलांडलेली आहे असं मला वाटतंय, माहिती नाही काय. नातेपुतेमध्ये आपलं आगमन झालेलं आहे. कसलं भारी विहंगम निसर्गरम्य सौंदर्यशास्त्र पूर्ण युक्त असेल, सौंदर्याची परिसीमा गाठणारे असं हे दृश्य आपल्या नयनांनी आपल्याला पाहायला मिळतं. यासाठी आपण देवाचे आभार मानूया की आपला डोळे दिले, दृष्टी दिली, ही सृष्टी दिली. धन्यवाद. रामकृष्ण हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी. यावर्षी पहिल्यांदा असं होतं की दररोज ठराविक वेळेच्या आधी म्हणा किंवा दरवर्षी जेवढा वेळ लागतो पालखीला पोहोचायला त्याच्यापेक्षा खूप कमी वेळामध्ये पालखी मुक्कामी पोहोचते. म्हणजे आता माळशिरस आपलं नातेपुते ऑलमोस्ट दोन तीन किलोमीटर बाकी असेल आणि आता चार वाजलेले आहेत, म्हणजे किती लवकर पोहोचतो आपण, बरोबर ना? हां, असंच. केळीची बाग मी पहिल्यांदा बघितली आयुष्यात. कसले कसली डेंजर, पहिल्यांदा बघितली बा केळीची बाग, पहिल्यांदा पहिल्यांदा बघितली मी. रखुमाय गोपा रखुमाय गोपा रखुमाय. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आपण नातेपुतेमध्ये प्रवेश झालेला आहे, नातेपुते नगरीमध्ये. आणि माऊलींच्या आशीर्वादाने माऊलीच्या चौकटीतून आपण जातोय विठ्ठलाच्या चौकटीकडे. आणि आपण आलेलो आहोत नाते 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 पुसले गेले, फक्त पुते उरलेले. नातेपुतेमध्ये आपण आलेले आहोत. नाते पुसून टाकले कोणीतरी आमचे, जाऊ दे, नवीन नाते, नवीन नाते पुते, नवीन नाते पुते. रथा क्रमांक, रथापुढची दिंडी क्रमांक अकरा आहे ही, आणि थोड्या वेळामध्ये बारा पण बाजूलाच आहे, <laughs> म्हणजे माऊली आलेच. हे काय केले नाते पुतेकर तुम्ही? जुनं नातं पुसून नवीन नातं बनवलंय. आ <laughs> काय नाते नको झाले का तुम्हाला? नाते पुते झाले का? आणि माऊलींच्या पालखीचं नातेपुते नगरीमध्ये आगमन झालेले आहे. वा वा वा, माऊली माऊली माऊली.
माऊलींची पालखी चाललेली आहे आणि तिकडे त्या पांढऱ्या बिल्डिंगच्या पाठीमागे माऊलींचा विसावा असतो. तिकडे आपण नाही जात, आपण इथंच थांबायचं, लय गर्दी असते पुढं.
सकाळी जी मला फॅमिली भेटली त्यांची जी रिॲक्शन आली की बाबा त्यांनी व्हिडिओ सकाळीच बघितला, त्यांना खूप आवडला, मग त्यांनी ह्यांना सांगितला, मग त्यांना मनामध्ये वाटलं की ह्याला भेटायला पाहिजे. यातून एक बोध घेऊ शकतो आपण, म्हणजे भक्तीचा प्रकार कसा असतो. काही लोक असे आहेत जे मला बऱ्याच वर्षापासून शोधतायत, चार वर्षापासून, तीन वर्षापासून, काही तर बोलतात आम्ही रोज शोधतो रोज शोधतो सापडत नाही. आणि जी म्हणजे त्यांना मी भेटत नाहीये, आणि ज्यांनी सहज काल बघितला, ज्यांना खूप आवडलं, त्यांनी वाटलं याला भेटायला पाहिजे आणि त्यांना मी लगे भेटलो. ते पण कसं, ते एका ठिकाणी भजी खात बसले होते, तिथंच मी वडापाव घेत होतो आणि त्यांनी बघितलं आणि मी त्यांना बघितलं आणि बोलणं झालं. म्हणजे हा एक भक्तीचा प्रकार पण असाच आहे की बाबा तुम्ही आयुष्यभर जरी मार देवाला बोललो की देवा भेट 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 भेट, तरी देव भेटेल याची गॅरंटी नाही. आणि कधी कधी सहज जरी बोललं तरी देव भेटू शकतो. म्हणजे कसं आहे, कसं पण आहे, नियम काय नाही भक्तीमध्ये. तुम्ही एकदम मनापासून बोललात तर लगेच समोर येतो, आणि कधी कधी आयुष्यभर रडून गाऊन पण काहीच होत नाही. देवाची किमया आगाध आहे. म्हणजे कमाल आहे ना, इंटरेस्टिंग जीवन किती बघा ना, मजेशीर आहे. <laughs> असू द्या. तर आपण नातेपुतेला आलेलो आहे आणि खूप धूळ उडालेली इथे, धुळीचा सगळा मेकअप झालाय चेहऱ्यावर. आणि मला आज बरं वाटतंय, रिलॅक्स वाटतंय, वेळेत आलेलो आहे, खाल्लं पण आहे व्यवस्थित. आणि उद्या होणार आहे माऊलींचं पहिलं गोल रिंगण. I am so excited. गोल रिंगण पहिलं माऊलींचं रिंगणाला तुम्हाला माहिती आहे आपलं हा नाद खुळा वातावरण ढवळून टाकतो टिंगरिंग टिंगरिंग. याच नोटवर आजचा व्हिडिओ इथे संपूया. कमेंट्स करून खूप प्रेम देता, असंच प्रेम देत राहा. जास्तीत जास्त ताज्या ताज्या अपडेटसाठी इंस्टाग्रामला फॉलो करा आणि आशीर्वाद द्या. बोला जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल.